शेतकऱ्यांच्या नुकसानाची भरपाई विमा योजनेतून व्हावी यासाठी प्रधानमंत्री पीक विमा अंतर्गत जिल्ह्यात 420 कोटीहून अधिक रक्कम यात आतापर्यंत देण्यात आली आहे. यंदाच्या हंगामात झालेल्या बाधित शेतकऱ्यांना 25% अग्रिम दिला जाईल असे मी यावेळी आवर्जून सांगतो. पंतप्रधान किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 6.5 लाखहून अधिक शेतकऱ्यांना आतापर्यंत 399 कोटी रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. ही रक्कम जिल्हा नियोजनाच्या वार्षिक आराखड्यापेक्षाही अधिक आहे. यासोबतच 2023च्या खरीप हंगामासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येकी 5,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. याचा लाभ जिल्ह्यातील 8 लाखहून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे. शेतकऱ्याच्या हिताचा आणखी एक निर्णय शासनाने घेतला तो म्हणजे कृषी पंपाचे वीज बिल माफ करण्याचा निर्णय. याचाही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. राज्याचा कृषी मंत्री व या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभाच्या सर्व योजनांमधून आर्थिक मदत देण्याची जबाबदारी मी पार पाडत आहे, असे मी आज या प्रसंगी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. जिल्ह्यातील कृषी विभागाची सर्व कार्यालय अद्ययावत व्हावी यासाठी बीडसह आष्टी तसेच शिरूर येथे साधारण 7 कोटी खर्चून नव्या इमारती आकारास येत आहेत. शासनाची महत्वाकांक्षी योजना असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बीड जिल्ह्यातील 6,18,000 अधिक भगिनींना दरमहा 1500 रुपये वाटप सुरू झाले आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तसेच वयोश्री योजना आदींच्या माध्यमातून समाजाच्या सर्व घटकांना लाभ दिला जाईल असे नियोजन शासनाने केले आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या श्रद्धास्थानांना भेट देता येणे शक्य होणार आहे आणि आपल्या जिल्ह्यात याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. याबद्दल मला नक्कीच आनंद आहे. तरुणांच्या हाताला काम देणाऱ्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यात 2386 उमेदवारांना आतापर्यंत नियुक्ती दिल्या असून या सर्वांना दरमहा त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार विद्यावेतन दिले जाईल. जिल्ह्यात 1201 योजना दूतांच्या माध्यमातून घराघरात शासकीय योजनांची माहिती दिली जाणार आहे. या माध्यमातून आणखी रोजगार संधी निर्माण होत आहेत, याचा मला विशेष आनंद आहे. कालच आपण ईदचा सण साजरा केला, सोबतच गणेशोत्सव उत्साहाने साजरा करून आपण आज गणरायाला निरोप देणार आहोत. या दोन्ही सणासह येणाऱ्या दसरा आणि दिवाळीच्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा या प्रसंगी देतो.